Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. दक्षिणचे लोकप्रिय व कर्तव्यनिष्ठ आमदार आदरणीय सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाने दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी प्रभाग क्रमांक चोवीसमधील नेहरू नगर येथे सोलापूर लोकसभा भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ डोअर टू डोअर जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी तेथील नागरिकांचा एकच निर्धार, पुन्हा मोदी सरकार असा पाहावयास मिळाला. यावेळी नग समवेत नगरसेविका राजश्री बिरादार, बूथ प्रमुख प्रकाश चव्हाण, सुजाता रसाळ, स्नेहल जाधव, मानसिद्ध काळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.